हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. खूप दिवसानंतर खरं तर मी व्लॉग शूट करते, कारण त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की मी सुद्धा खूप दिवसानंतर हेड ऑफिसला जाते आहे. कारण तुम्ही माझ्या प्रिव्हियस व्लॉग्समध्ये बघितलं असेलच, मी across the centre continuous travel करते आहे, विरार, माहीम, कल्याण वगैरे वगैरे. तर त्याच्यामुळे आज मी सुद्धा बऱ्याच दिवसांनी हेड ऑफिसला जाते. सो I just thought की चला, बरेच दिवस व्लॉग शूट केला नाही आहे आणि आता आपण जातोच आहोत हेड ऑफिसला, तर चला पटकन व्लॉग शूट करायला सुरुवात करूया. तर आज मी जाते आहे हेड ऑफिसला आणि खूप लवकर मी उठले आहे, कारण माझी शिफ्ट आहे 8ची, 8 ते 4ची. त्याच्यामुळे मला 8ला पोहोचायचं आहे. सो डबा रेडी आहे, मी रेडी आहे आणि आता मी पटापट निघते, कारण जर अजून लेट केला तर मला लेट होऊ शकतो आणि मला ओरडा खायला लागू शकतो. सो त्याच्यामुळे मी आता पळते, तुम्हाला पटकन डबा दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर स्टे ट्यून, कारण आज दिवसभरात बरंच काय काय होणार आहे. सो स्टे ट्यून. सो मंडळी, हे जे शर्ट आहे ऑफिस फॉर्मल ब्ल्यू कलरचं शर्ट, याचासुद्धा एक किस्सा आहे. हे माझ्याकडे कसं, मलाही हा कलर आवडतो, ब्ल्यूच्या शेड सगळ्या आवडतात. तर आमच्या ऑपरेशन्स मॅनेजर आहेत लवीना मॅम, त्यांचा बर्थडे होता आणि त्यांनासुद्धा हा कलर प्रचंड आवडतो. सो मी खूप सर्च करत होते की एक्झॅक्टली सिमिलर शेड, साईज आणि चांगल्या क्वालिटीचा शर्ट कुठे मिळेल. ऑनलाईन सर्च केलं तर काही मला मिळत नव्हतं आणि अचानक माझ्या बर्थडे झाल्यानंतर 1-2 आठवड्यांनी मला हा मिंत्रावर सापडला. सो मी लगेच ऑर्डर केला. ऑर्डर केल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा तो आला तेव्हा त्याची साईज एम साईज आली आणि त्यांची साईज एल होती. सो मी विचार केला की ठीक आहे, मला आवडतं तर मी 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 ठेवून देईन. मग मी दुसऱ्यांदा ऑर्डर केला. दुसऱ्यांदा ऑर्डर केल्यानंतर पुन्हा एम साईज आली आणि म्हणलं आत्ता काय करू, कारण त्याच्यामध्ये ना रिटर्न पॉलिसीच नव्हती. मग मी माझ्या माझ्या एका मैत्रिणीला विचारलं, अगं असं असं झालं आहे, तुला हवं आहे का? ती म्हणली हां हां दे. तो तिला दिलं. तिसऱ्यांदा खूप सगळं बघून ॲड टू कार्ट वगैरे करताना लार्ज बघून मी ॲड केला आणि मग तिसऱ्यांदा बड्डेहून 1 महिन्यानंतर वगैरे ते शर्ट आलं आणि मग मी त्यांना ते गिफ्ट केलं. आणि हे मी मला न मागवता सेल्फ गिफ्ट, म्हणजे दुसऱ्यांना झालं नाही म्हणून मग आपण ठेवूयात, कशाला टाकायचं वगैरे, आणि मग मी ठेवलं. सो ते हे असं दिसतंय. ज्वारीची भाकरी आहे आणि मसूरची उसळ आहे. चला पाऊस नाही आहे, नशीब माझं. पाऊस I think पडून गेलाय. सो असं सगळं ओलं ओलं दिसतंय. असो, आपल्याला काय, आपल्याला घरी जायचं आहे, सॉरी ऑफिसला जायचं आहे.
पावसाचं वातावरण तर वाटतंय, पण पाऊस हे अजून सुरू झाला नाही आणि झाला तर तो थांबणार नाही, इतका जोरात येणार आहे. आणि मी पोहोचलेले आहे ऑफिसला आज लवकर लवकर.
खराब.
हॅलो, ओळखलं या व्यक्तीला जी होती माझ्यासोबत विराजच्या व्लॉगमध्ये आणि आज आम्ही मॅचिंग मॅचिंग घातलं आहे. सो तुम्हाला ऑफिसचे काहीच फुटेजेस दाखवता आले नाही, कारण सकाळी गेल्या गेल्या आमची रिव्ह्यू मीट होती आणि 2 तासापर्यंत मीटिंग चालली. खूप काम होतं. गेल्या गेल्या आम्ही डायरेक्ट मीटिंग रूममध्ये, मग त्याच्यानंतर CEOच्या मीटिंग रूममध्ये आणि मग शेवटी आता बाहेर पडलो, जेवण केलं आणि आता चालतोय.
आणि रिव्ह्यू मीटिंग खूप छान होती.
छान झाली. आणि सिम्मीला मी चालण्याचं महत्त्व पटवून दिलंय, त्याच्यामुळे आता ती दररोज न चुकता जेवण झाल्यानंतर माझ्यासोबत खाली येते.
<laughs>
माझ्या लक्षात असेल तर ती मला घेऊन येते.
हो.
काय वाटतंय सिमी तुला?
हां, मला खूप छान वाटते. काय बोलू मी? माझं पोट कमी होते त्यापेक्षा छान काय असू शकतो?
<laughs> लोक असे फिटनेस फ्रीक बनतात.
I don't know. <laughs> हां, आणि माझी मराठी माफ करा थोडीशी.
No no, she speaks nice Marathi.
कारण हां, ओके.
छान मराठी. अच्छा, ती मराठी छान बोलते, मी इंग्लिशमध्ये का बोलले असावे? So sorry. ती मराठी खूप छान आणि उत्तम बोलते.
<laughs> हां, thank you. <laughs>
Stay tune. आता तुम्हाला आम्ही ऑफिसमध्ये गेल्यावर काय काय होतंय ते सगळं दाखवतो.
आमचं काम. <laughs>
त्याचा ज्याचा आम्हाला पगार मिळतो आणि आता जस्ट अप्रेझल पण झालेला आहे रिसेंटली.
म्हणजे खूप थोडंसं आहे, पण तरी पण छान आहे.
8%. Okay bye, 8% bye. हे छान मस्त असं ग्रीन जिम आहे. इथे बऱ्याचदा प्रयत्न असतो की या जिमच्या इथे यावं, ओपन जिम आहे, जॉईन करावं.
अरे हे तर खूपच
अरे बापरे, ओ my God. <laughs> हळूहळू हात मोडेल.
बहुत ईझी आहे.
कालच अप्रेझल झालेलं आहे, पैशांचा वापर.
म्हणून खूप जोश आहे.
अरे बापरे. सो इथे हे जॉईन करायची इच्छा होते, पण काय ते प्रॅक्टिकली पॉसिबल नाही. सो मी असे दररोज रोज फेऱ्या मारत बसतो. आणि इथे सिम्मीसाठी मी बिस्किट्स आणायला आले. आमचं खूपच काम चालू आहे. हे बघा, माझं डोकं दुखतंय आणि खातंय बघा कोण.
आमच्याकडे चहा बिस्किट ही आहे.
काम कमी आणि खाणंच जास्त चालू, खूप खाणं. आता काम करतो.
प्राईज आम्हाला किती प्राईज मिळाले आहेत बघा.
ओ एक मिनिट, मी कॅमेरा फ्लिप करून दाखवते आमचे प्राइजेस. हे बघा, हे किती प्राइजेस आहेत आमच्या इंटरव्हेन्शनला, उन्नती इंटरव्हेन्शन. आता चेअरच्या मागे सुद्धा आहेत आणि असं मी ठेवत असतो मोटिवेशन म्हणून. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ह्या 2 कॅट्स आहेत आमच्याकडे. आमच्या एका कलिगने आम्हाला दिल्यात आणि आम्ही आमचं वय बघता त्या साधारण इथे खेळायला ठेवलेल्या आहेत. माझं नेलपेंटकडे बघू नका, मांजरीकडे बघा, ती जास्त महत्त्वाची आहे.
जाऊ दे, काम करूयात, जास्त होत आहे. तुम्ही बघितलं आहेच, यांना तुम्ही आधीपासून ओळखतात, तुम्ही मूवीच्या व्लॉगमध्ये सुद्धा बघितले आणि अशा अनेक व्लॉगमध्ये.
हो.
तर त्या खुश आहेत बघा, सोनं वगैरे किती घालून आल्यात. का माहिती आहे, परवाच अप्रेझल झालं आहे, खूप सॅलरी वाढली त्यांची,
हो. आणि मी खुश आहे. मी खुश आहे. मागच्या 2 वर्षाचं स्वप्न पूर्ण झालंय.
मी मोटिवेटेड आहे.
आणि मी खूप त्याच्यामुळे सुखी झाले की सगळ्यांचा विश्वास आणि आत्मविश्वास सगळाच वाढलाय. आता हा फक्त एका दिवसापुरती राहतो की पुढे पुढच्या पुढच्या महिनाभर टिकतो ते माहीत नाही, पण सध्या तरी आम्ही खूप खुश आहोत.
सॅलरीसुद्धा वाढलेली आहे तुमची.
ते नाही म्हणायचं, ते कोणाला सांगायचं नाही हो की नाही ते.
<laughs> कॉन्फिडेन्शियल आहे पण सॅलरी वाढली आहे हेही तितकंच खरं आहे.
कारण HRने सांगितलं की तुम्हाला 7 तारखेला मिळेल, तर ते पुढच्या 7 तारखेला मिळेल की कधी मिळेल ते माहीत नाही. लेटरच 2 दिवस लेट आलेत. एरियस कधी येतोय माहीत नाही पण तरी पण.
आणि ते सांगतात पण it's confidential, कोणाला सांगायचं नाही. अरे मला स्वतःलाही माझी सॅलरी सांगायला लाज वाटते, मी दुसऱ्यांना का सांगू.
बरोबर आहे. आणि तसंही म्हणजे तुम्ही मला विचारलं तर कॉन्फिडेन्शियलिटी म्हणून नाही, पण लाजेचा मुद्दा म्हणून मी सांगत नाही आहे, तर विसरून जा. पण ठीक आहे, आजचा रिव्ह्यू खूप चांगला होता, त्याच्या आनंदामध्ये अजून 2 दिवस घालवू शकतो, पुढे काय होईल माहीत नाही.
हो, इथे आहे फैजची चेअर, तिथे आहेत लवीना मॅम. बिचारा प्लॅन करतायत सुट्टीच्या दिवशी आम्हाला मूवीला घेऊन जायचं, पण काही सगळ्यांना वेळ मिळत नाही आहे. ठीक आहे, आता तुम्ही ही बॉटल बघून घ्या. आणि ऑफिस संपलं आहे, चला घरी. ही एक मोठी कम्युनिटी लागते जाताना, लाईक स्टेशनला जाताना इथून एक शॉर्टकट आहे आणि आम्ही नेहमी इथूनच जातो, म्हणजे कित्येक वर्ष हाच एक रूट आहे, because shortcut आहे आणि वेळ पण वाचतो तितका आणि पटकन पोहोचता येतं. गोवंडी स्टेशनचं सध्या काम सुरू आहे, सो त्याच्यामुळे आता इथे जरा असं सगळा कचरा बिचरा दिसतोय, अदरवाईज हे क्लीन असतं. आता थोडेसे ब्रिज चेंज झालेत, त्यामुळे सगळं इकडे काम बीम सुरू आहे. चला, तिकीट मिळालेलं आहे, आता जाऊया आपल्या आपल्या प्लॅटफॉर्मवर. आज माझी शिफ्ट ॲक्च्युली लवकर होती, त्याच्यामुळे मला असं स्टेशन इतकं खाली खाली दिसतंय, अदरवाईज इतकं खाली स्टेशन बघण्याची सवयच नाही आहे. आज मी लवकर आले म्हणून मला गोरेगावची ट्रेन मिळते, अदरवाईज गोरेगावच्या ट्रेन्स फार तुरळक आहेत. सो जर आज लवकर आल्याचा परिणाम मला इथून डिरेक्टली गोरेगाव मिळणार आहे, सो मला वडाळ्याला उतरून गाडी चेंज करण्याची गरज नाही. ये. ट्रेनमध्ये बसल्यानंतर काही क्षणांनी तुम्हाला असं रिअलाइज्ड होतं की आपण गोरेगावच्या नाही, आपण CSTच्याच ट्रेनमध्ये बसलो आहोत. इंडिकेटर वेगळा होता, ट्रेन वेगळी होती आणि आपण आपल्या आपल्या झोनमध्ये ट्रेनमध्ये बसलो. भोगा आता आपल्या कर्माची फळं.
बघितलं कसं स्कॅम झाला माझ्यासोबत. मला जेन्युअनली वाटलं गोरेगाव ट्रेन आहे आणि काय बोलणार आता, माझं नशीबच असं आहे की मला डायरेक्ट ट्रेन मिळतच नाही आहे. म्हणजे आज मी वेळेत आले आणि ती ट्रेन माझ्या नंतर येणार आहे गोरेगावची. सो आता तसंही मला वडाळ्याला वेट करून मग गोरेगाव ट्रेन पकडायची आहे. याला म्हणतात नशीब. If नशीब हॅज व्लॉग तर तो असा दिसेल. आता पुढच्या एका मिनिटात गोरेगाव येते, पण मी व्यवस्थित बघून मग गाडीत चढणार आहे की नक्की गोरेगावच आहे की भलतीच कुठली तरी गाडी आली आहे. आणि ट्रेन बिचारी हळूहळू हळूहळू येते. येस, गोरेगावच आहे हे मी कन्फर्म केलं आहे झूम करून. सो येस, आणि आलेलं आहे अंधेरी स्टेशन. तर आज मला न्यायला कोण आलेलं आहे?
हे
कामच आहे खास, शूट नसेल तेव्हा
हो, पिक करायला यायला.
पिक करायला येणे.
येस.
त्यामुळे आज शेअर ऑटो नाही आहे, आज आहे शेअर क्रेटा.
शेअर क्रेटा आहे.
आणि आता मी माझ्यासोबत जो काही आज प्रसंग झाला, डायरेक्ट ट्रेन समजून मी कुठल्या ट्रेनमध्ये चढले ते तुम्ही बघितलंच.
अरे बापरे, मला नाही माहिती आहे.
प्रथमेशला माहीत नाही, पण आता त्याला लवकरच माहीत होईल, कारण मुंबई लोकल हे फार आता त्याच्या जवळचं नाव होत आहे.
हो, मुंबई लोकल.
आणि 1 ऑगस्टला चित्रपटगृहात येते मुंबई लोकल.
Mumbai local, yes.
तर त्याचे अपडेट्स लवकरच येतील. स्टेट दोघांच्या इंस्टाग्राम IDला फॉलो करा, तिथे तुम्हाला ते सगळे अपडेट्स मिळत राहतील.
मिळतील.
आता आम्ही जातो. हॅलो, सो फ्रेश झाले, मग वर्कआउट झाला, मग पुन्हा फ्रेश झाले आणि थोडंसं खाऊन मी बसले होते, कारण माझं डोकं इतकं दुखत होतं. म्हणजे लिटरली जे गाडीमध्ये मी काही शूट केलं त्याच्यानंतर मी ठरवलं की बास, याच्यापुढे आज व्लॉग कंटिन्यू होऊ शकत नाही. पण प्रथमेशने मला मोटिवेट केलं. सो he was like थोडंसं आराम कर, थोड्या वेळाने शूट कर, it's fine. तर आत्ता वर्कआउट करून छान फ्रेश वाटतं आहे, because generally आपण काय करतो की बरं नसेल, थोडासा थकवा आला की वर्कआउट स्किप करतो, पण उलट आहे. अशा वेळेला जेव्हा तुम्ही वर्कआउट करता तेव्हा थोडेसे तुमचे जे स्नायू असे स्टिफ झालेले असतात त्यांना चालना मिळते, ते फ्रेश म्हणजे आपल्याला जरा असं फ्रेश वाटतं, एनर्जी देतात. सो आता तसं मला वाटतं आहे. त्यामुळे आता सकाळचा जॉब झालेला आहे 9 to 5चा. आता घरातला जॉब, जेवणाचा जॉब. तर आता बघूयाच किचनमध्ये काय काय आहे आणि आज काय स्पेशल बनणार आहे. सो मी खूप असं प्लॅन केलेलं आहे, यार आज मला मस्त काही काही बनवायचं आहे. सो ते मी बनवणार आहे. पण थोडंसं डोकं दुखत असल्यामुळे जर असं असं जरा मध्ये मध्ये होतं, पण ठीक आहे. म्हणजे कधी कधी असं होतं ना, आपल्याला काहीतरी होत असलं आणि आपण त्याचं इतकं कौतुक करतो, तापच आला आहे, मग काय डोकंच दुखतं आहे आणि मग ते अजून <laughs> दुखायला लागतं. त्याच्यामुळे ते मला करायचं नाही आहे, डोकेदुखीला मोठं होऊ द्यायचं नाही आहे. त्याच्यापेक्षा आपण आता जेवण बनवूयात आणि जेवण बनवता बनवता फ्रेश होऊया. सो let's see, चला माझ्या किचनमध्ये आज बघूयात काय काय बनतं आहे. तर आपलं जेवण इथे भात रेडी आहे, इथे वरण छान उकळत आहे आणि फोडणी झाली आहे, टोमॅटो चिरला आहे आणि आपले छोले वाट बघतायत, सॉरी काबुली चणे वाट बघतायत कधी शिजणार याची. हा खूप क्यूट डब्बा मला मीशोवर सापडला, सो मी ऑर्डर केला होता आणि येस, आता हे सगळं रिफिल करणं बाकी आहे. पण हा खूप छान आहे, ॲक्सेसिबल आहे आणि मस्त छान दिसायला पण छान आहे आणि वापरायला सुद्धा. तर आत्ता मी जेवणाचा आस्वाद घेतो, तुम्हीही व्हिडिओचा आस्वाद घ्या आणि नेहमीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
आणि सगळ्यांबरोबर शेअर करा. आम्ही जेवण शेअर करतोय बघा.
<laughs>
Yes, bye bye guys.
bye bye.